हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी मनस्वी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आत्ता चालू आहे, आज आहे चतुर्थी, तर माझं चालू आहे स्वयंपाक आणि घरी तर मुलांची खूप तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळं मी काही व्हिडिओ वगैरे केले नव्हते 2-3 दिवस. आणि मुलं आता झोपलाय म्हणून मी स्वयंपाक करून घेते, कारण दुपारची वेळ आहे आणि तो झोपल्यानंतरच मी स्वयंपाक करू शकणार होते, कारण ताप चढला ना खूप रडतो प्रचंड, त्यामुळं इथे मी स्वयंपाक करून घेते आता लवकरात लवकर. चालू आहे माझं स्वयंपाकाचं. तर या पद्धतीने मी मुलं झोपलेले असताना स्वयंपाक वगैरे करून घेते. या पद्धतीने मी अशी गवारची भाजी मुलांना बनवते, अशी बनवते गवारची भाजी, किंवा देवालाही कांदा वगैरे न घालता अशी भाजी होऊ शकते. इथे बनवते आहे मेथीची भाजी. तर मेथीची भाजी पण या कढईतच घेतली आहे, मिरची घातली आहे, लसूण आणि आपला कांदा छान असा परतून घ्यायचा.
हे तर संध्याकाळी पूजा झाल्यानंतर म्हटले थोडा वेळ व्हिडिओ करावा म्हणून तर केला होता. आणि पहा देवाची पूजा वगैरे झाली होती माझ्याकडून, पूर्ण आवरून वगैरे झालं होतं. म्हटलं चला थोडासा मुलांना वगैरे खायला घातले, औषधं वगैरे घातली.
काय करते सुरू हे की नाही, इडली चटणी खाल्ली, आता काय करते मेंदूवडा खाते है ना. पण माहिती आहे तिला खूप आवडतो, म्हणजे जरी सकाळी तिने कमी खाल्लं ना तरी दुपारला तिला लागतंच. आता शिवांश असताना तरी पण त्याला हवंच असतं ते, त्यामुळं त्यांच्यासाठी एक्स्ट्राचं आणून ठेवतात ते, कारण त्यांना ते दुपारला लागतं, म्हणजेच पाहिजे म्हणजे पाहिजे है ना. ते पुन्हा त्यांना घरी केलेल्यापेक्षा बाहेरचं जास्त ते इडली आणि चटणी तेवढीच आवडतं, बाकी काही नाही ते बाहेरचं आवडत त्यांना जास्तीचं. हे झालेलं.
हे पहा इथे मी मग सोयाबीनचा रस भाजी दुसऱ्या दिवशी बनवली होती. तर एकाच दिवसाचा व्हिडिओ नाही, तर दुसऱ्या दिवसाचा पण मी इथे जॉईन केलेला आहे त्याला. तर इथे कारण तो आजारी असल्यामुळे संध्याकाळचा तो त्याचे पप्पा आल्यानंतर केलत होता. मग थोडा वेळ झाला की मग ते चिडचिड करायला सुरुवात करतात, त्यामुळे मी इथं संध्याकाळचं असं लवकर असा स्वयंपाक करून घेते.
तर लहान आहे तो, त्यामुळं लहान आणि स्वरा पण तापली होती, त्यामुळे दोघांकडं पण लक्ष द्यावं लागतं. याच्यासाठी मी एकदाच चपाती पण आणि भाजी पण अशी लवकर करून घेतली होती, त्यामुळं पूर्ण उजेड आहे बाहेरून. तर या पद्धतीने सोयाबीनची भाजीचा रस केला होता, कारण तिखट नव्हता केला. मग मुलंही खातात, जरी त्यांच्या तोंडाला चव नसेल ना आता तापामुळे, तर भातावरती रस वगैरे थोडासा घेतात नाही, कारण वरणबरोबर ते खात नाही. तर या पद्धतीने केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर करा, वाटलं शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.